जय बाळूमामा. सद्गुरू संत बाळूमामा हा जगाचा जगन्नाथ, जगाचा पाठीराखा, शिवशंभू शंकराचा अवतार म्हणजे देव बाळूमामा. आंधळ्याला डोळं, पांगळ्याला पाय आणि मुक्याला वाचा, बहिऱ्याला कान, निपुत्रिकाला संतान देणारा देव म्हणजे माझा बाळूमामा. आपल्या बघ्याचे कारभारी आहेत पांडुरंग तात्या. या तात्यांनी जतमधून ह्या मुलग्याला आणलं. गेले 4 वर्षे झालं मी इथं आहे. 4 वर्ष झालं ह्याला मी बघतोय. लहानाचा मोठा झाला, लहानाचा मोठा झाला मामांच्या तळावर, लहानाचा मोठा झाला. कारभाऱ्यांनी जतमधून आणला. याच्या घरच्यांनी ह्याचं वडील वारल्यात. आईनं आणि भावानं कारभाऱ्यांच्या स्वाधीन केला आणि कारभाऱ्यानं सांगितलं हा मुलगा तुमचा आहे, सांभाळा. आणि मामांच्या तळावर कारभाऱ्यांनी इथं आणला. स्वतःच्या मुलाला जेवढं आपण जीव लावत नाही, मी स्वतः बघतोय, स्वतःच्या मुलाला आपण जीव लावत नाही एवढं कारभारी आमच्या ह्या धनाजीला जीव लावतात. कोणतीही गोष्ट असू दे, धनाजीला काही लागू दे, खायला काही लागू दे, आमचं कारभारी ह्यानंच एकदा सांगितलं, मामा मला खायला पाहिजे, काय पाहिजे, कारभारी लगेच याला आणून देतात. कपडे सांगल ती कपडे, पण हा मुलगा असा आहे, ह्याला टी शर्ट आणि 3/4च घालायचा. ह्याला किती चांगली कपडे आणून द्या, हा कपडे अंगाला सुद्धा लावून घेत नाही. ही जी कपडे एवढी मी सुद्धा स्वतः नवीन आणून दिल्यात. धना कपडे खराब झाल्यात, नवीन आणूया, आणा आणा म्हणायचा, पण कपडे कधी घालत, साधी राहणीमान आहे, कारण मामाला साधं राहिलेलं आवडतं. हा मुलगा कारभाऱ्याने इथून आणला. याला नीट चालायला येत नव्हतं, नीट बोलता येत नव्हतं, हा मुक्का होता. पण आज बघितलं 300 शेळ्याचं खांड हा धनाजी ओलेकर, याचं नाव आहे धनाजी ओलेकर. 300 शेळ्याचं खांड हा एकटा सांभाळतो. कोणत्या शेळीला कोणतं पिल्लू पाजायचं, कोणत्या शेळीला कोणता आजार झाला आहे, कोणती शेळीला काय प्रॉब्लेम आहे, कोणत्या शेळीला इंजेक्शन करायचं आहे, कोणत्या शेळीला औषध पाजायचं आहे, हा स्वतः सगळं करतो. कोणत्या भागात आपण चराय गेलं पाहिजे, कोणत्या भागात शेळीला माझ्या ढाळा मिळेल, कोणत्या भागात गेलं की माझ्या शेळीला पाणी मिळेल, याला सांगायला लागत नाही मालक. कारण अंतर्ज्ञानानं जाणणारा माझा बाळूमामा आहे. मग भक्ताच्या मनात मुक्या जनावराला कुठं काय मिळेल हा जाणणारा सुद्धा माझा बाळूमामा आहे. हा बाळूमामा जगावेगळा आहे. हा देव अहोरात्र देवाची सेवा करतोय, चाकरी करतोय, भक्ती करतोय. पण बाळूमामा आंधळ्याला डोळं, पांगळ्याला पाय, मुक्याला वाचा देणारा हा देव आहे. आज बघितलं ह्याला बोला येत नव्हतं, पण आज हा बोलायला लागलाय. तुम्हाला जर बघायचं असेल, धनाजी तुला बोला येत होतं का?
नाही.
आता येतंय का?
हो.
जय बाळूमामा म्हण.
जय बाळूमामा.
बाळूमामाच्या नावानं.
जय.
बाळूमामाच्या नावानं.
जय.
तुझं नाव काय?
नाही.
आता येत ना हळूहळू. पहिले चालाय येत होतं का?
नाही.
आता चालायला?
हो.
किती ती शेळ्या राखतोस तू?
आहे.
300.
हो.
शेळ्या जर एखादा मालक जर आला, एखाद्याच काय तर चारत असेल, ढाळा पाडला असेल, मालक जर शिव्या देत आला, बाबा तू कुणाला विचारून शेरड्या घातली, काय केलं, हा मुका बोला येत नाही, हा कसा तर बोलतो. पण यानं एकदा शेळीला शीट घातली. आपण आपल्या स्वतःच्या पोराला बोलवल्यावर शेट येत नाहीत पोरगा आपलं, 10-10 हाका मारा लागतात, बडवून आणायला लागतं ये म्हणून.
पण जर शिळीला ह्या मुक्यानं जर शीड घातली, 300 शेळ्या एका जागी येतात आणि ह्याच्या पाठीमागण्या रस्त्यानं पुढे जाते. जात्यात नाही?
हो.
कशी शीट घालतो? ही शीट आमच्या धनाजीची आहे. 300 शेळ्या एका जागी येतात आणि 300 शेळ्या हा घेऊन जातो. तुला इथं कुणी आणलं?
मामा.
कुठल्या कारभाऱ्याने का?
हो.
कारभाऱ्याने. हा मामा म्हणतो तुला कारभाऱ्याने आणलं.
हो.
कारभारी तुला काय कमी करतात का खाया प्यायला?
नाही.
सगळं देतात नाही?
हो.
तुला जीव लावतात ना लहान मुलागत?
हो.
नक्की?
हो.
मग तुला बोलायला येत नव्हतं, बोलायला या लागलं.
हा.
बाळूमामाचा काय आहे तुला?
बाळमामा.
बाळूमामा म्हण.
बाळमामा.
जय बाळूमामा.
जय बाळमामा.
आणि एकदा मोठ्यानं.
जय बाळमामा.
ही ताकद माझ्या बाळूमामाची आहे. तुला कोणता डॉक्टर?
नाही.
इथं औषध कुठलं दिलं?
नाही.
कुठला देवरशी?
नाही.
लिंबू दोरा काय?
नाही.
तुला बरं कोणी केलं तुला?
बाळमामा.
हा बाळूमामा. तुला आई वडील कधी बघायला येतात? तुला आई भाऊ कधी बघायला येतोय?
आहे.
फोन करतात?
हा.
पण बघायला कधी आलं का तो 4 वर्षात?
नाही.
आहे का बघा, आई वडील सुद्धा बघायला, म्हणजे सॉरी वडील नाही त्याचे, सॉरी, आई आणि भाऊ सुद्धा कधी बघायला नाही त्याला. कारण मामांच्या तळा अशी कित्येक लोक आहेत, किती असे लोक आहे की त्याला बघायला सुद्धा येत नाहीत. किती लोक असे आहेत की एखाद्याला सोडलं की घरात वैतागलेले असतात. वैतागल्यामुळं ती लोकांना बघायला सुद्धा येते. एकदा बाळूमामाच्या स्वाधीन केलं, कारभाऱ्याच्या स्वाधीन केलं की विषय संपला. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगलं.